सिल्लोड येथे मराठा समन्वयकाचा आत्मदहनाचा प्रयत्न. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड येथे मराठा समाजाच्या विविध मागण्या प्रलंबित असून शासनाने दिलेल्या आदेशानुसार योग्य पुरावे जोडूनही मराठा समाजाचे जात प्रमाणपत्र मिळत नाही. प्रमाणपत्र मिळावे म्हणून अनेक फेऱ्या मारून जनता त्रस्त आहे. प्रमाणपत्र मिळत नसल्याची तक्रार करत मराठा सेवक राधाकृष्ण काकडे यांनी अनेक वेळा निवेदनं देत योग्य मागण्या मंजूर न झाल्यास आत्मदहनाचा इशारा दिला होता. तरीही संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी सुस्तच म्हणून आज एकोणीस एप्रिल रोजी दुपारी राधाकृष्ण काकडे यांनी उपविभागीय अधिकारी सिल्लोड येथे जाऊन डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. परंतु पोलीस प्रशासनाचे अधिकारी यांनी वेळीच दक्षता घेत अटक करण्यात आले. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.
सिल्लोड तालुक्यामध्ये मराठा समाजाला मराठा समाजाला मुद्दामहून कास्ट देण्यास टाळाटाळ. अनेक तालुक्यामध्ये दर हप्त्याला कास्ट सर्टिफिकेट मिळतात आणि या ठिकाणी मुद्दामहून आम्हाला टाळाटाळी करण्याचा प्रयत्न. आज मी या ठिकाणी एस डी एम कार्यालयासमोर डिझेल घेऊन स्वतःचं आत्मदहन करणार आहे. या ठिकाणी मुद्दामहून अनेक वेळेस मी निवेदन देऊन सुद्धा.